नमस्कार सर्वांचे, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण वर्णमाला प्रश्नसंच भाग 2 पाहणार आहोत. प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असा हा प्रश्नसंच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि भाग 1 जर पाहिला नसेल तर नक्कीच पाहून घ्या. वळूया प्रश्नाकडे. प्रश्न आहे पहा 11वा, अनुनासिकांचे दुसरे नाव काय आहे? पर्याय 1 अंतस्थ, पर्याय 2 उष्मे, पर्याय 3 कठोर वर्ण, पर्याय 4 परसवर्ण. आणि बरोबर उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, अनुनासिकाचं दुसरं नाव परसवर्ण आहे पहा. पुढील प्रश्न आहे पहा, पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? पर्याय 1 आहे उ, पर्याय 2 आहे रू, पर्याय 3 आहे लू, पर्याय 4 आहे ई. पुढीलपैकी ऱ्हस्व स्वर कोणता नाही? पर्याय क्रमांक 1 उ. प्रश्न आहे 13वा, पुढीलपैकी सजातीय स्वरांची जोडी ओळखा. पर्याय 1 ए ऐ, पर्याय 2 अ आ, पर्याय 3 रू लू, पर्याय 4 ओ औ. आणि सजातीय स्वरांची जोडी ओळखा असं विचारलंय आणि उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2. प्रश्न आहे पहा, मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? आणि पर्याय 1 आहे पहा 2, पर्याय 2 आहे 12, पर्याय 3 आहे 34, पर्याय 4 आहे 48. मग मराठी भाषेत एकूण किती व्यंजने आहेत? कमेंटमध्ये टाईप करा आणि बरोबर उत्तर आहे पहा 34 व्यंजने आहेत. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी संयुक्त स्वर कोणता? पर्याय 1 आहे पहा ओ, पर्याय 2 आहे ई, पर्याय 3 आहे रू, पर्याय 4 आहे ज्ञ. आणि संयुक्त स्वर विचारला आहे पहा आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ओ. पुढील प्रश्न आहे पहा, विसर्गाचा उच्चार डॅश डॅश वर्णासारखा होतो. पर्याय 1 आहे ह, पर्याय 2 आहे ध, पर्याय 3 आहे क्ष, पर्याय 4 आहे फ. आणि बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 ह. पुढील प्रश्न आहे पहा 16वा, पुढीलपैकी मृदू वर्ण कोणता? पर्याय 1 आहे पहा त, पर्याय 2 भ, पर्याय 3 प, पर्याय 4 छ. आणि पुढीलपैकी मृदू वर्ण भ हा आहे पहा. प्रश्न आहे पहा 17वा, पुढीलपैकी अर्ध अनुनासिक कोणाला म्हटले जाते?
पर्याय 1 आहे त्र, पर्याय 2 आहे ज्ञ, पर्याय 3 आहे न, पर्याय 4 आहे व. आणि पुढीलपैकी अर्ध अनुनासिक व हे आहे पहा. पुढील प्रश्न आहे, पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही? पर्याय 1 छ, पर्याय 2 घ, पर्याय 3 त, पर्याय 4 क. आणि पुढीलपैकी कठोर वर्ण कोणता नाही असं विचारलंय, म्हणून पर्याय क्रमांक 2 घ. प्रश्न आहे 19वा, ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला डॅश डॅश मात्रा म्हणतात. पर्याय 1 2, पर्याय 2 3, पर्याय 3 1, पर्याय 4 0. आणि ऱ्हस्व स्वरांचा उच्चार करताना जो वेळ लागतो त्याला एक मात्रा म्हणतात. प्रश्न आहे पहा 20वा, सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना काय म्हणतात? पर्याय 1 वर्ण, पर्याय 2 अक्षर, पर्याय 3 व्यंजन, पर्याय 4 कठोर वर्ण. आणि सर्व स्वर व स्वरयुक्त व्यंजनांना अक्षर असे म्हणतात.